प्रसंग होता रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालयातील शिरढोण हायस्कूल इथं रयत शिक्षण संस्थेचे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 148व्या जयंतीनिमित्तचा शिरढोण इथं 25 सप्टेंबर 2025 रोजी सभेचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने होते. त्यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीनं व ग्रामपंचायत शिरढोण यांच्या वतीनं सरपंच मान्य श्री सागर भंडारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक मुख्याध्यापक मान्य श्री खरात सर यांनी केलं. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी विद्यालयाच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्याबाबत तुम्हाला हवी ती मदत करू असं सांगितलं. विद्यालयाच्या प्रगतीबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. विद्यालयास 1,11,111 रुपये श्री अण्णाप्पा तातोबा कोरे व सौ राजूबाई अण्णाप्पा कोरे यांनी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार माननीय खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांचे बंधू माजी उपसरपंच श्री सुरेश कोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य थोर देणगीदार माननीय रामशेठजी ठाकूर साहेब पनवेल यांनी विद्यालयाच्या विकास कामासाठी 5 लाख रुपयाची देणगी दिली. त्या देणगी मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे Shri Manikrao Bhosale sir, Shri Chougule VD sir, school committee सदस्य अविनाश पाटील, मुख्याध्यापक श्री खरात SB sir व लक्ष्मीदेवी गर्ल्स हायस्कूल हुपरीचे श्री स्वामी सर यांचा सत्कार माननीय खासदार धैर्यशील माने साहेब व शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. पुणे पदवीधर शिक्षक आमदार माननीय श्री जयंत आसगावकर साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यालयास मिळालेल्या देणगीबद्दल त्यांनी देणगीदार व विद्यालयाचे मुख्याध्यापक, स्टाफ, स्कूल कमिटी यांचं कौतुक केलं. वेगवेगळ्या शासनाच्या दरबारी मांडलेल्या शिक्षकांच्या समस्या, संस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले असल्याबाबत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी दिलेला स्मार्ट TV याचं उद्घाटन यावेळी घेण्यात आलं. रयत शिक्षण संस्थेच्या ध्येयधोरणानुसार डिजिटल क्लासरूम या अंतर्गत विद्यालयास 2 इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी देणारे देशभक्त रत्नापना कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व अध्यक्षा, काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूर सौ रजनीताई विश्वनाथ मगदुम यांचा सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय अँथोनी डिसोजा सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या उपशिक्षिका व गुरुकुल विभाग प्रमुख श्रीमती चव्हाण CK madam यांनीही विद्यालयाला इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी स्वरूपात दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार खासदार धैर्यशील माने व आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांचे आई, बंधू उपस्थित होते. याचबरोबर विद्यालयास मान्य श्री शिवाजी मारुती सुतार यांनी 21,000 रुपयाची देणगी दिली, त्यांचाही सत्कार करण्यात आला. श्रीमती चव्हाण मॅडम यांचे बंधू श्री मुळे साहेब यांनी विद्यालयास 5,000 रुपये देणगी या कार्यक्रमाच्या वेळी दिली, याबद्दल त्यांचाही सत्कार पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. दिगंबर जैन समाज शिरढोण यांनी इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी दिली, त्याबद्दल अध्यक्ष कोईक साहेब व समाज बांधव यांचा सत्कार खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते व आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
विद्यालयाचे थोर देणगीदार माननीय अण्णासाहेब पांदारे यांचा सत्कार खासदार धैर्यशील दादा व आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. श्री भरत बेबडे यांनी विद्यालयाला एक संगणक संच देणगी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार खासदार धैर्यशील मानेदादा व आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. शिवबाचा छावा समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री अनिल गणपतराव भोसले यांचा सत्कार खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. नीती आयोगाकडून देशपातळीवर अटल टिंकरिंग विभागामार्फत प्रोजेक्ट सिलेक्ट झाल्याबद्दल विभाग प्रमुख सौ बाबर मॅडम व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर या प्रोजेक्टसाठी काम करणारे गुणवंत शिक्षक श्री बानसकर सर यांचाही सत्कार करण्यात आला. याचवेळी SSC March 2025मध्ये प्रथम 3 क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्य अतिथी माननीय खासदार धैर्यशील दादा माने व त्याचबरोबर शिक्षक आमदार माननीय जयंत आसगावकर साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय अँथनी डिसोजा सर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दहावीची कुमारी संजना मुकुंद पाटील, मनस्वी शिवानंद कोरबू व कुमार हर्षवर्धन पाटील यांचा सत्कार, त्याचबरोबर दहावी बची हर्षदा गेंड, अथर्व विजापुरे, ओंकार मोरडे यांचाही सत्कार व बक्षीस वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर आदर्श विद्यार्थी म्हणून वेदांत कुंभार इयत्ता दहावी ब व आदर्श विद्यार्थी म्हणून सृष्टी गुरव इयत्ता दहावी अ यांची निवड करण्यात आली व त्यांना बक्षीस देण्यात आलं. त्यांचा सत्कार माननीय खासदार धैर्यशील माने व शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून रयत बँकेचे माजी चेअरमन माननीय श्री राजाभाऊ मगदूम होते. यावेळी त्यांनी कर्मवीर अण्णा रयत शिक्षण संस्था यासंबंधी विद्यार्थ्यांना इत्यंभूत व सुंदर असं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील मानेदादा, पुणे शिक्षक आमदार माननीय जयंत आसगावकर साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय अँथनी डिसोजा साहेब, सरपंच सागर भंडारे साहेब, उपसरपंच शिवानंद कोरबू साहेब, मुख्याध्यापक माननीय खरात SB sir, school committee सदस्य माननीय अविनाश पाटील साहेब, सुनील बोरगावे साहेब, जिल्हा नियोजन समिती सदस्य माननीय प्राध्यापक श्री चंद्रकांत मोरे साहेब, सल्लागार सदस्य माननीय श्री अशोक मगदूम, श्री रणजित पुजारी, डॉक्टर कुमार पाटील, श्री यशवंत कुंभार, माननीय श्री अजित चौगुले, विद्यालयाचे थोर देणगीदार माननीय अण्णा सुपांदारे, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री बाबा सोहेरवाडे, सौ तेजस्विनी पाटील, सौ अनिता मोरडे, सौ मालन कुंभार, सौ ललिता जाधव, त्याचबरोबर माननीय पोपट पुजारी, श्री अरुण ऐनापुरे, श्री विद्यासागर पाटील, श्री संजय मालगावे, श्री आदिनाथ बालचिंगे, श्री तान्नासो बोरगावे, माजी मुख्याध्यापक श्री RL Patil साहेब हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायकवाड मॅडम यांनी केलं, तर आभार सौ पाटणे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ शेटे मॅडम यांनी केलं. बक्षीस वितरणाचं नियोजन श्री कांबळे सर व श्री बाणसकर सर यांनी केलं. फलकलेखन श्री DR Patil sir यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, पर्यवेक्षिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सुंदर सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न झाला.